अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी कृपा या भक्ती मार्ग यूट्यूब चॅनेलकडून सर्व भाविकाचे मनपूर्वक स्वागत. आज आपण ऐकणार आहोत अंगारक चतुर्थीची एक सुंदर हृदयाला भिडणारी कथा. अंगारक चतुर्थीची अद्भुत मुठीची कथा. अंगारक चतुर्थीचे महत्त्व समजेल यातून. सुरुवात करायच्या आधी चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हा सर्व भाविकांना अशा आध्यात्मिक नवीन कथेचा आनंद घेता येईल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपण दर महिन्याला संकष्टी चतुर्थी करतोच, पण जेव्हा ही चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारक चतुर्थी म्हणतात. मंगळवारचा स्वामी म्हणजे मंगळ ग्रह, ज्याला अंगारक असंही म्हणतात. म्हणून या दिवशी केलेले व्रत हजारो चतुर्थीचे पुण्य देत असं मानलं जातं. या व्रताचं विशेष म्हणजे जर तुम्ही श्रद्धेने उपवास केला, पूजा केली आणि संध्याकाळी मुठभर नैवेद्य अर्पण केली तर तुमचं आयुष्य सुख समृद्धीने भरून जातं. खूप वर्षापूर्वी एक छोट्याशा गावात भक्तराज नावाचा ब्राह्मण राहत होता. घराची परिस्थिती फारशी बरी नव्हती. छोटंसं घर, जुन्या भिंती, स्वयंपाकाला रोज धान्याची धावपळ. पण भक्तराज आणि त्याची पत्नी एक गोष्ट मात्र कधीच सोडत नव्हते, ती म्हणजे गणपतीचे व्रत. दोघांचं असं ठरलेलं, संपत्ती नसो पण देवाची पूजा नक्कीच होणार. त्यामुळे दर महिन्याला चतुर्थीच्या दिवशी दोघं उपवास करायचे. सकाळी गणपतीला स्नान घालून, स्वच्छ वस्त्र घालून गणपतीला दुर्वा, फूल, लाडू अर्पण करत. दिवसभर फक्त पाणी आणि फळहार घेत होते. एकदा अशीच संकष्टी चतुर्थी आली, पण हा दिवस खास होता. मंगळवारची संकष्टी म्हणजे अंगारक चतुर्थी. सकाळपासून भक्तराज पूजा करत होता. घरात काहीच धान्य शिल्लक नव्हतं. पत्नीच्या डोळ्यात पाणी आलं. आज आपण गणपतीला काय नैवेद्य दाखवावा हा मोठा प्रश्न उभा राहिला.
शेवटी तिने घरातलं थोडंसं तांदूळ, थोडं गूळ आणि खोबरं काढलं. तिनं सगळं मिसळून मुठभर भात केला. संध्याकाळ झाली. गणपतीची मनोभावे पूजा केली, दिवा लावला, मंत्र म्हटले आणि दोघांनी ती मुठभर भात गणपतीसमोर ठेवला. भक्तराजाने हात जोडून म्हणाला, बाप्पा, ही मूठ छोटी आहे पण श्रद्धा मोठी आहे, याचा स्वीकार करावा. तेवढ्यात एक मंद प्रकाश खोलीत पसरला. गणपती बाप्पा प्रकट झाले आणि म्हणाले, भक्तराजा, मला सोन्याचे महाल नकोत, रत्नाची थाळ नकोत, तुझ्या या मुठभर श्रद्धा मला अलौकिक आहे. आजपासून तुझ्या घरी अन्नधान्याची कधीच कमी होणार नाही. सुख समृद्धी कायम तुझ्या घरात वास करल. ते बोलून गणपती बाप्पा अंतर्धान पावले. भक्तराजाच्या घरात भरमसाठ सुरू झाली. गावातील लोक त्याचं उदाहरण द्यायला लागले. श्रद्धेची मूठ दे आणि बाप्पा तुझं आयुष्य बदलतील. भक्तांनो, सांगण्याचं तात्पर्य इतकंच की देवाला वस्तूचं मोजमाप महत्त्वाचं नाही, मनाची श्रद्धा महत्त्वाची. अंगारक चतुर्थीच्या दिवशी केलेले व्रत आयुष्यातील अडथळे दूर करतं. जीवनात सुख, शांती, समृद्धी येते व मनशांती प्राप्त होते. अंगारक चतुर्थी केल्याने मनोकामना पूर्ण होतात, आर्थिक संकट दूर होतात, घरात सुख, शांती आणि प्रेम वाढतं. मंगळ ग्रहाचे दोष कमी होतात, अडथळे दूर होऊन काम यशस्वी होतात. म्हणूनच भक्तांनो, या सर्व अंगारक चतुर्थीला आपण सगळ्यांनी मनापासून गणपतीची पूजा करायची आणि मुठभर नैवेद्य अर्पण करून ही कथा सांगायची. चला तर शेवटी एकदा सगळ्यांनी म्हणूया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आजची कथा आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशा आध्यात्मिक नवीन कथासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.